चला कोण आलंय? बापू आल्या ते आणि कांद्याची पिशवी न्या म्हणून आम्ही कटाळलो.
हा, कांद्याची पिशवी नाही, उद्या नेईन, उद्या उद्या आणि येईन होय.
हम्म
नीट करून ठेवले.
हा, चाललंय पदशीर नीट करून ठेवल्या ते.
नीट करून ठेवलाय ते.
आणि आपलं शंभर यांनी पेट्रोलला दिला अश्विनीने की आलोच.
<laughs>
हा, मग कसं नाही, अश्विनी देईल नाही तरी अस्मा मला आठवणी आले हो पार, माझे नाही चुकी.
बर बर या या.
काय म्हणायचं आठवण्याला बापू, पाऊसच पडना.
पाऊस पडलाय पण भाजी नाही आता, काय नाही. हा, संपलंय समजा आता.
हा संपली होय भाजी.
आता दीड महिन्यानी.
चला तर हा <laughs> चालल्यात म्हणलं थांबा पाच मिनिटं व्हिडिओ काढू द्या मला.
हा हा, निघालोय आता, येतो मग. हा, सुखी राहा सगळी. हो हो हो.
हम्म आणि ती म्हणायचं होतं ती नाही म्हणला.
काय नाही
<laughs> आमच्या दोघांना लई ताप देते होय.
नाही, नको आप्पाला आणि मला हो का लय काम आहे बरं का हो, लबाड
<laughs>
अहो सुट्टीच नाही, रोज दारी.
नाही होय आप्पा. हा, सुख खाणारी खाते ती या.
अहो अहो ही हाय तर म्हणून आम्ही हाय, असं काम आहे बापू, असं असतं काम.
हा, पण म्हणलं तर आहे, नाही म्हणल्यावर काय परत वर्ण म्हणते
<laughs> नाही
अहो ह्यो का कोंबड्या घेतल्या, आता ती कोंडायच्या संध्याकाळी कशात ती
तुम्ही काय करताय.
आणि आणि एकावर एक बसायला लागले पार,
जाळी करायला लागली, दोन दिवस गेली ती मला जाळी.
हा, हो, असू द्या, काय नाही, निवांत आहे.
इतक्या ती गुटगुटीत हायत तसल्या कोंबड्या.
हा हा, सुखी राहा सगळी.
चला हा चला तर बापू चालल्या ते.
इतकं मनगात दुखतंय माझं, तिथं घालपिळा तारणी घालपिळा तारणी काय.
इकडं आहे तर आप्पा आणि आल्यात एकदमच सारी पाहुणे आली. <laughs> पाच पाच मिनिटाव दहा दहा मिनिटाव एक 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 होय.
येऊ का मग आपण?
हम्म.
कसं झालंय चहा
येतो उशा.
चहा छान झालाय.
प्यायचाय झालाय का?
हा मस्त झालाय.
येतो उद्या
तर सगळीजण
हा
त्याला बारा वाजता.
पेल्यात, तीच राहिल्यात.
ये ये.
बापू चालल्यात इथं. म्हणलं बापू चालले त्याच्या आधी व्हिडिओ काढून घ्या होय, परत गेलं की गेलं विसरून
हो.
शेवग्याला शेंगा आल्यात का तुमच्या?
जातं.
नाही.
काय शेवगे शेंगत ध्यान झालंय, मी आणले असते की
शेवगाच काढून टाकलाय.
का
काढलाय सगळं, ती झाडं लावाय जागा केली.
तुम्ही का? चला तर झाडे लावा आणि झाडे जगवा. <laughs> आता ताईंच्या घरी पण भारी होईल मस्तपैकी, आंब्याची वगैरे झाडं लावल्यात भरपूर होय,
तुम्हाला झाला का पाऊस तिकडं?
काल आपल्या आमच्या इकडे
होता होय.
येंधळा
नव्हता एवढा.
सगळीकडे होता.
का दिवसा?
इकडं
आम्हाला नव्हता.
काय म्हणता मग आता लय भारी वाटत असेल हा?
काय नाही आता, काय ग अशी माणसं असल्या करमून जात, नाही तर रोज आम्ही दोघे.
<laughs> लय पाहुणे रावळ आल्या ताई ये होय, लय पाहुणे रावळ आल्यात, लय करमत असेल हा?
हा मग
पण आता उद्या हे सगळे गेल्यावर कसं होतं मग परत ना?
उद्या जाऊनच कशाला द्यायच्या.
<laughs> इथंच ठेवायची का आपल्याच घे.
हा मग ही गेली की आपल्या त्या कोंबड्याच्या खुरड्या जाऊन बसायचं.
<laughs> म्हणून तर कोंबड्या घेतल्या त्या करमणूक म्हणून.
कोंबड्या आहेत की आपल्या.
तर तुम्ही म्हणता कोण कोण आलंय? अनुष्का, अनुष्का आहे तिकडं परत ना.
तुम्हाला शुभ्राच बोलून बोलून नको करत असेल.
आणि चिवचन तिचं तर परत तुम्हाला दाखवती परत इकडं. ही पण आलाय. कोण आले आहे?
हा शुभम आलाय वांगी येऊन.
हा कोण आले? हा <laughs> शुभम आलाय का? पहिल्यांदाच कोणतरी नाव घेतलं या.
हा
<laughs> हा ह्याला भैया म्हणतो आणि हा दत्ता आहे त्याचा मित्र आहे.
त्याला भैयाच म्हणता ना तुम्ही, त्याचं शुभम नाव मला माहित नव्हतं.
हा
ह्यांच्या दोघांचे नाव ह्याचं शुभम आणि ह्याचं दत्तात्रय अशी नाव आहे दोघांची.
हा
तर असं द्या म्हणलं सांगावं कोण कोण आलंय कसं कसं. तर तो एकटा कसा यायचा, इष्टीने म्हणलं होतं पण लहानपणी यायचा, पण आता मोठा झाला त्याच्यामुळे इष्टीने वगैरे नाही येत.
लांब या नाही, लांब बी हाय लय.
आले आपल्या एकाला दोघं लांब असल्यामुळे होय.
हम्म.
तर आल्या तर इथं आता हाय दोन दिवस आहेत, आज उद्या परवा दोन तीन दिवस.
हा.
आज सोडायचंच नाही त्यांना.
नाही नाही.
रानातलं काय काम आहे का?
बघा काढा की काम काहीतरी.
रानात रानात काय आता आलो शुभम मका नाही मोडा आली, बाजरी नाही खुडाय आली, नाही तर लका दोन दिवसातच झाला असतो रे.
का कोंबड्या तुमच्या कोंबड्या चारून आणू का?
मग आमच्या कोंबड्या नाही चारा न्यावं लागत,
कोंबडे नाही हिथल्या इथंच आहेत, त्यांना सोडलं तरी ते कुठं जात नाही, तर ते हाय तिथंच राहत्यात, नाही तर तिथंच उकरत्यात ते.
कुठंच जात नाही तर.
आणि परत ना
तुम्ही नुसत्या कोंबड्या करून ऑनलाईन अंडी ऐकली तर लय घेतात
आता अंडी कुठं कशी लावायची?
<laughs> फुटतेली की.
ती थर्मासचं येतं की बॉक्स.
हो येतं की.
हा येतं की.
आणि इकडं प्रसाद पण आलाय, आताच ती घेऊन आल्यात होय.
गावरान अंड्याला मिळत नाहीत कुठं.
प्रसाद काय इथले इथं आहे, पण आला नव्हता जसा गेलाय तसा पहिल्यांदाच आलाय.
नाही तुझे लांब आहे.
तर चला एक दोन तीन तर भाऊ झालं होय आई.
हा.
आता संदीप भाऊ कवा यायचे त्या?
संदीप भाऊ काय माहिती आता.
<laughs> लय भावंड झाली राखी बांधायला. तिघ जण आहेत अजून एम I D सीत माझा भाऊ आहे, त्याला बांधायला जायचं. दोघं तिघ जण ताईंला परत आमचे दोघं जण तर आहेत अजून माहित नाही मला.
काय
काय सगळे असते ते वस्ती साऱ्यांना बांधायच्या
नाही, मी मी आम फक्त सोनाला बांधते, बाकीकडे नाही कुठं.
ती नाही कुठे जात.
आणि आपला पप्पू दादा दोघं.
नाही. हम्म पप भाऊजी आणि ही दोघ जण. रेशमा ताई कधी यायच्यात काय माहिती, उद्या.
उद्या.
उद्या येईल किती तिला आता हॉटेल मुळे चांगली भुकी येते.
तर रवी भाऊचं हॉटेल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, खूप छान जेवण आहे. आता आम्हाला आणि आम्हाला जेवायचं नाही सुरू केलं आहे का नाही.
मग श्रावण संपल्यावर जा की तुम्ही.
<laughs> महिनाभर नुसतं रशी बघायची, तोंडाला पाणी, रशी बघायची.
पण पहिल्या दिवशी आलाय ना जीवन तुम्ही.
हो पहिल्या दिवशी पोट भरून खाऊन आलो.
आम्ही पण
ओ पडली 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 पडली, दमान दमानी.
अगं लय ताणू नको तू.
काय झालं, पडली का? कोण आलंय इकडे बघ, चिवबहिणी आली का?
मामा.
मग कोण आलाय? शुभम मामा. मन ग, मन की प्रसाद मामा. हम्म चिवलाच नादावली आता खेळायला. तर असू द्या बाय सगळ्यांना. म्हणलं आल्या तर सगळी इकडं तिकडं पांगायच्या आधी पाच मिनिटं शांत असते तर व्हिडिओ काढावा, नंतर ना काय सापडत नाही. तर तर बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि कोण कोण आले गेले माहेरी सांगा कमेंट करून मस्तपैकी.
पडल. तुम्ही नाही गेला ना
माझा भाऊच आलाय, मीच का जात नाही याचं कारण पण तुम्हाला सांगते. मला इथं कर म्हणून पण जात आणि मी अजून दहा दिवसांनी जातीच.
महालक्ष्मी?
महालक्ष्मीला इथं आईच्यात नसत्यात, म्हणजे इथं नसत्यात म्हणून मी तिकडे जाती. मग सारखं सारखं असतंय तेव्हा <laughs> एकदा जायचं, दोन चार दिवस राहायचं आणि माघारी यायचं. त्याच्यामुळे त्यालाच बोलून घेतलंय. तो पण त्याच नादाने येतो, असं मध्ये आधी काही येत नाही त्याच्यामुळं. तर इकडे ही पण आहे, तर ही राहिलं दाखवायचं. ती काय व्हिडिओत नसतेतच, जास्त करून घेऊनच देत नाही तर. होय नाही मला नको घेऊ म्हणते, घरी पण नसते तर.
दाखवत जा की रोज, ओळख कशी व्हायची त्याची?
आता कामावर गेलत, परत आलं, परत
आणि ती काय काम करतो ते बी सांगत जा की काय.
<laughs> काय नाहीत करत, नुसतं जाऊन येत आहे का नाही हो?
होय सोन्या,
त्याला लय येडा झाला अगं आता.
काय जातो कामावर तू? कसला येडा?
ती इंजिनियर आहे इथं.
मेकॅनिकल.
झाला.